सगळी झाडच गायब केली ह्यांनी आमची. हे इकडं झाडून काढतंय, इकडं केर भरतंय. झाडते रहो.
आता ही दुसरी येळ आहे परत यायला झाडायची. अवतार झालाय का लय?
हम्म. भर बाबू, केर भर, भर बाबू, नीट भर नीट. अयो, मुंगी कुठून आलं? मम्मी, अयो शपथ. एवढं जाड जाड मुंगी होता असं उभ्या लांब बसल्या, त्याला जोरात चावते.
आता काय कोण उचलायचंय बाई?
हा.
भरायला?
हा.
बरोबर भरायचंय.
हो का, एवढी झाड तोडले, झाड नाही म्हणजे फांद्या तोडलेत.
मी लय काम केलंय मित्रांनो.
मग केलाय की, कुठं नाही म्हणते मी.
खायला लागतं ना, काम करा येत नाही बाई मग. हा, नाही येत.
सकाळी ओळू ओळू म्हणत होती, आता बाळा बाळा शिवाय बोलत नाही.
<laughs> तसंच असतं.
पाऊस आला तर ही झाड का नसतं आलं का बरं?
सकाळी पाऊस होत होता ना ग थोडं थोडं
मित्रांनो, काम करायच्या आधी वळू असतो आणि काम झाल्यावर बाळा असतो.
पाऊस. तसंच असतं.
टेक करा.
हो को ही मुंगी एवढा मोठ्या मोठ्या मुंग्या आहेत भाई. ह्याला परत काहीतरी चावलं, सुचतोय आता. इधर बापू आए हैं, उन्होंने अपना अपना पानी लाया है. उनको अच्छा नहीं लगता, आवड़ता नहीं गोजूबाई का पानी. और उधर पप्पा ने सगळ्या कोंड्या चावलं काहीतरी मुंगी. और इधर पप्पा ने सगळ्या कुंड्या सांड्या खाली. मम्मी थोड्या वेळाने पप्पा को शिव्या देंगी शायद. इधर मम्मी के पप्पा आहे.
सगळं
सावली बरी होती की जरा.
दाजींनी त्यांच्या गाडीवर पडायचा पाला.
हा. राम राम.
बाप्पा आले अचानक सरप्राईज.
काम करतात का नाही?
दोन घालवायचे पिढ्यांना नाही आली रमेशला ना आप्पाला. काय नाही माझं काम, कालवाडे द्यायचे ती. हो, नियोजन म्हणलं शंभराचं जळा नका खोसड उलीशी. पण त्या आधी यांना म्हणलं आलो, म्हणली जाऊ 4 वाजता ना.
कुणाला, आपल्याला पण आणायचे का?
हो, एक एक रमेश.
उलट.
ते काय एकच गाय ठेवल्या पाहिजे तर सगळं देऊन ए दिदे.
ते आणि केर भरतंय बिचार. ते भरतंय कसं केर?
सकाळी रेशमा म्हणले आपण काय येणार नाही.
मम्मी, ते केर बघ की कसं भरतंय.
लयच मोकळं दिसायला लागलं. आलं बापू, बसलं आणि निघालं.
हा, निघालोय आता घरी.
हा.
आलो होतो आपलं पदशीर, घरच्यांना ना माहिती होता आलो.
आईला माहित नाही.
हा हा आता माहीत झाल्यावर करते बडा बडा, पण कुठं मी नाही नादी लागत कोणाच्या.
आणि तिने हिडिओ बघितल्या माहित झाल्यावरती. हा का बापू, कोणी किती बडाबडा केलं आणि तुम्ही अजिबात काय म्हणत जा.
हा, हो, काय नाही म्हणायचंच नाही, काय सुखी राहायचं आपलं.
आणि आई तू आता हिडिओ बघती, तू काय म्हण नको.
आणि हे आणि जेवताना किरकिरी तर खाली बघून खायचं आपलं. हा, खाली बघायचं आणि जेवायचं आणि आपलं गप्प जायचं.
कसं?
आपल्याला कोणी काय म्हणतच नाही म्हणायचं असं ठरवलंय मी आता. तर जग नाही बरं का प्रत्येकाचा.
हा हा,
हो हो. सुखी राहायचा.
ती कालवड सोडवायला आल्या तर यायच्या इथं
हो का नाही घालवायचे ते या घालवाय.
घालवायला यायचंय ना.
रमेश आणि आप्पा म्हणले नाही या, मग आम्ही येतो.
हा, आता एकच गाई राहते ना.
म्हणलं बर. हो, एक गाय राहते या. राजू काकी म्हणले एकच बाद झाले तुमच्या हातापुरती वजाला.
आता हिडे बघताना म्हणा तर तर एकच म्हणली होती, अजून अशी म्हणे.
हो, एक रेसमाने दिले ते, एक आप्पाला दिलं आणि एक मावशीला दिले.
हा,
काय नाही, नमस्कार समद्यांना. येतो मग. बापूचं पटलं बोलणं टाका कमेंट.
आणि किती फोन आला तुम्हाला सकाळी धर ना?
मला अहो लय फोन आलं सकाळ धरनं, फोन नंबर दिला ती.
हा,
म्हणलं असू द्या. त्या हिचा बी तो फोन आलता मॅडम ती
आता बी सांगा नंबर.
कोण होय का?
मुंबईची, ती नाही पोलीस हाया पोलीस कोणचे आहेत?
कुठल्या? भारती ताई का? भारती, हा भारती ताई,
हा, ते म्हणले मनीषा ताय मला ताय म्हणते ती बरं वाटतं म्हणले.
भारती ताईत ना, त्यांना मी नंबर दिलता त्यांना.
हा, पोलीस आहे म्हणले मी कसला मग मला नाही कळत तसलं.
हो, आणि आई साहेब पण विचारतात, आई साहेबांचं म्हणजे कोण आहे ते, तर त्यांचं मालक DYSP मैत्रिणींना पुण्याचं, त्यांच्या मिसेस आहेत त्या कांबळे सरांचं.
हम्म. हो हा, हो. हा, समद्यांना नमस्कार, सुखी राहा.
हा,
येतो मग. हा, आलो मुक्कामाला तर येईन माघारी परत.
येस.
हा हा. आता भाऊ आडा.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. आज आहे सातवी माळ आणि मी चालली आता गावातल्या देवीला. आता बाई जरा सगळं काम झालं, सगळं उरकलं. आराधनी येतात ना, मग आता सातव्या माळ्याला जास्त येतात, पाचव्या माळ्यापासून असतं आमच्या इथं. ही पण घरी ठुलतं ह्यांना पण. आता मी चालली गावातल्या देवांना, सगळ्या गावातल्या देवांना सगळ्या जाणार, तुकायला, काळूबाईला, लक्ष्मीचं मंदिर आहे आमच्या इथं गावात, देवी बसवतात, तिथं जायचं, तिथनं यायचं आणि मग बारामतीला जायचं माळाव्या देवीला. या की नानी. आणि नानी ते आल्या तरी आमचं कामच चाललंय. मी ना ताईला मगाशीच म्हणलं, नानी म्हणते ना झाडूनच चाललंय अजून यांचं.
आता चप्पल नाही घालणार. आणि कशी दिसती माझी सगळ्यात अनमोल रत्न आहे हे. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणीनं, मला ना ही माळ घातली ना की मला असं काही काही नसलं तरी चालेल, इतकं भारी वाटतं. सगळ्यात मोठं अनमोल रत्न माझ्या देवीने मला हे दिलेलं आहे, माझ्या आईसाहेबांनी. आणि जसं माझ्या ही गळ्यात अनमोल रत्न पडलंय ना, तसं मला कमी नाही, काहीच कमी नाही. आईसाहेबांनी इतकं दिलं भरभरून. दर पौर्णिमेला ना अमावस्येला ना मला काही नाही काही नवीन मिळतं. आणि माझे एक ताईसाहेब मला म्हणल्या की आका तू काहीतरी गोष्टी शेअर कर, तुला काय त्रास होत होता का? आमच्या आत्या वारल्याच्या नंतर ना एक वर्षांनी, मग वर्षश्राद्ध झाल्याच्या नंतर ना आम्ही जागरण केलं ना, वर्षभर मैत्रिणींना मला ताप व्हायचा पौर्णिमेला ना अमावस्येला. मी लय येड्यावानी करायची. मग गाडीत गेल्यावर तुम्हाला बसल्यावर सगळं सांगते. गाडीत जास्तोपर्यंत मला किती त्रास होत होता ते. थांबा मला गाडीत बसून. आयो, आई साहेबांच्या कृपेने जागरण झाल्यावर सगळ्यात पहिल्यांदा ही लक्ष्मी आलेली आपली. होय दाजी? थांबा मैत्रिणी, मला किटली तेलाच्या हातात घेतली. अंधा कांदा का दिसताय लागलं? दिसतंय आता नीट. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जागरण झालं आमचं आणि सगळ्यात पहिल्यांदा वट पौर्णिमा आली. त्या वट पौर्णिमेला मैत्रिणींना ही लक्ष्मी आली आपली. आता मी ज्या गाडीत बसली त्या.
गोंधळ आला तो.
होय अहो, वैभव सर आलेत मैत्रिणींना, तुम्हाला दाखवते, मग बाकीच्या गोष्टी शेअर करते. ताय भाऊजी चहा प्यायला बोलावते.
गोंधळ
वाजव, चल पटकीरनं वाजव, अलीकडे ये. हा.
नीट वाजव.
आणि धाव सगळ्याला वाजवून.
वाजव.
टपडांग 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 वाजव.
कुठं चाललाय?
मी गावातल्या देवाला जाऊन येते. मम्मी कुठे आहे आपली?
आ?
मम्मी?
मम्मी पाहत काठी.
अयो मम्मी तर लयच कामाची झाला या. कामाला गेली का? बाय कर सगळ्यांना. आणि थोडं बाजूला हो गाडी बस. हां ओके. हे आमची जाधव वस्ती मैत्रिणींनो, घरापासून असं. तिकडं कांदा नीट करायचं चालल्यात अशा त्याचं ह्यांचं. आणि असं सुंदर सुंदर जाधव वस्ती, स्वच्छ जाधव वस्ती एकदम.
ये मग.
कुठं कचरा नाही, कुठं काय नाही, कुठं काय नाही.
अरे कोणते?
इकडं अशी फारेस्ट आहे, हे वन खात्याची जागा आहे आणि जवळजवळ 500 एकर फॉरेस्ट आहे इथं.
आम्हाला गुरं चाराय फ्री दिली.
हा, गुरं चारायला फ्री इथं, काही नाही. गायाच पारा पाळा, शेळ्या पाळा, काय करायचंय ती करा. आमच्या सकवाट्या आहेत की राहणार नाही तर माझ्या ताईसाहेब म्हणले आका त्रास होतो का ग? तर होतो ताईसाहेब, बिगर त्रासच आपल्याला कुठली गोष्ट मिळते का सांगा तुम्ही. मला पण त्रास व्हायचा, मी माझ्या तोंडाने सांगत नाही, दाजी सांगते ना. दर पौर्णिमेला ना अमावस्याला काय व्हायचं दाजी सांगते ना. दाजी काय व्हायचं?
भांडण.
काय करायची मी किती वाजल्यापासून?
<laughs> सारखं.
नाही पण अमावस्या पौर्णिमेला किती वाजता मला त्रास व्हायचा?
11च्या पुढं ना.
किती वाजेपर्यंत?
पहाटेपासून.
मी सांगितलं तुम्हाला खरं वाटलं नसतं. पौर्णिमेला आमुष्य मला असली तरी ध्यानात येत नसायचं माझ्या. पण पौर्णिमे दिवशी ना आमुष्य दिवशी एवढा ताप व्हायचा ना मला, असं मला वाटायचं मराव, म्हणजे मला वाटायचं नाही जगलेलं बरं. लय त्रास व्हायचा. आणि आमच्या घरातल्या सगळ्यांना माहिती, माझ्या माहेरच्यांना माहिती, माझ्या सासरच्यांना माहिती, कशावनं बी ध्यानात यायचं माझ्या, कशावनं बी काय बी ध्यानात यायचं.
कशावर
आणि ती कधी व्हायचं? सकाळपर्यंत व्हायचं, पहाटेपर्यंत. सकाळी उठली की परत नीट व्हायची मी. आता तुम्ही काय जण ह्याच्यावरती अंधश्रद्धा म्हणते आणि काय जण काय म्हणते, पण माझा तुम्हाला मी अनुभव शेअर केला की व्हायचा मला त्रास. आणि मला सगळ्यांनी आमच्या घरातल्यांनी सपोर्ट केला. माझं सोन्यासारखं भाव आहेत ना, तिथं फोनच बंद करून ठेवायचं. लय म्हणजे मला त्रासच व्हायचा तेवढा, लय त्रास व्हायचा. आणि मग हे काजळला फोन करायचं, दोघांना बी करायचं, संदीपला बी करायचं आणि गोटमला बी करायचं. कसं असतं हो का, आमची भांडणं, ते मला बोललाय मी त्याला बोलली म्हणून मी काय म्हणतात नाही, खरं नाही मी कधी कुठली गोष्ट लपवू शकत. माझ्या गळ्यात माळ आहे. म्हणजे त्यांना पण माहीत होतं की आकाला ना त्रास होतो पौर्णिमेला ना आमुष्याला, आणि मला व्हायचं वर्षभर झाला. तसं मैत्रिणींना आता नाही होत जागरण झाल्यापासून. चला इकडं बंगल्याचं काम चाललंय, असं सगळं बंगलं चाललंय इथं. लागोपाठ शेजवार बंगले आहेत, बघू शकता.
आटोळे पाटील.
हा सगळे आटोळे. इथं आम्ही वस्तीवरती जाधव वस्तीवर राहिला, जाधव आणि परत आटोळे वस्तीवरती आटोळे. हा घरी पाहते संध्याकाळी. इथं आली मैत्रिणी आली ग. मामा ही तुकायचं मंदिर आहे. आणि आमच्या मामांनी ही माझं सासरे तिकडं बघा, मामांनी सगळं ही पुढाकार ही घेऊन ही करून सगळं मोहर होऊन ही मंदिर बांधलेलं आहे मैत्रिणी.
गावाची मदत घेऊन.
वर्गणी ही घेऊन कोणी बी बांधतं, पण ते असं का ही केलं ना मामांनी, सगळं स्वतःहून सगळं लक्ष देऊन केलं ना. तर हो, तर इकडं तुम्हाला मी दाखवते आता. ही आहे गोजबावीमधलं एअरपोर्टची धावपट्टी, म्हणजे विमानतळाची. आणि ह्या धावपट्टीच्या पलीकडे जाधव वस्ती आहे, इकडं आहे आटोळ्याची वस्ती, ही बघू शकता. आणि गाव इकडे आमचं असं, इकडं हे आमचं गोजुबावी गाव. आणि जाधव वस्ती काय इथनं दिसा नाही मैत्रिणींना आता. तिकडं वरती शेळ्या चरतात इथे धावपट्टीवरती. जरी विमान चालू असेल तर चरून नाही देत. आणि ही सगळी विमानतळाची जागा आहे. तिकडे MIDC तशी पांगलेली बघू शकता, पाण्याची टाकी दिसते तिकडं.
हे कुठलं मंदिर? काळूबाई.
तिथं खंडोबा बसलाय की पालखी महामार्गाच्या कडेला. ते अगरबत्ती आता मंदिर लावलेलं
तिथं ठेवायचं. अशी काळूबाईचं मंदिर आमचे.
इथं ठेवायची आल्यावर.
उदबत्ती इथे ठेवायची.
हा, माता लागूच माझ्या नवऱ्याला.
लोक हे असं असतं.
दाजीच चांगलं होऊ द्या, नवऱ्याचं माझं चांगलं होऊ द्या.
काय वाईट आहे माझं?
चांगलं आहे की, पण सुख लागू द्या.
काही पालखी महामार्ग आहे, आळंदी ते पंढरपूर. आणि या पालखी मार्गाच्या पुलाखालनं इकडं जाधव वस्तीकडं राहायला मस्त आहे. मनिषा मसाले इकडंच आहे बघा.
कसं बघतोय टाव करून ना, कान बिन करून काय करतोय.
आता किती देव झालं?
दोन.
बर.
अजून लक्ष्मीला जायचं आणि देवी बसवली तिथे जायचं.
चला.
कविताच्या आणि ह्यांच्या घरी ह्या पुलाच्या खालनं जावं लागतं. पुला खालनं जाणारा रोड बारामतीला जातो आणि ती वरनं पुलावरून गाड्या चाललेत ना, ते बारामतीवर MIDCतनं आलेले आहेत मैत्रिणींना. आणि गावाची ही दुसरी बाजू आमची. ती मंदिर त्या गावाच्या त्या टोकाला होतं, ही मंदिर ह्या टोकाला असं. आणि इथं अंगणवाडीची शाळा, ही गावठाणची सगळी जागा आहे.
आमची शाळा.
हो, ही ह्यांची जुनी शाळा पहिली आपली. आणि तिकडे तलाठी ऑफिस कार्यालय, इथं अंगणवाडीच्या लहान मुलांची शाळा आहे गोजूबावीच्या आमच्या इथल्या. असं अंगणवाडीच्या लहान मुलांची शाळा. आणि इथं हे आमचा आबा. काय आबा
काय नाही गुन्हा.
गोय चारताय वय? चारा चारा. <laughs> चला. आणि इथं आहे ही ग्रामपंचायत ऑफिस.
माझी ग्रामपंचायत.
हां, म्हणजे मी ग्रामपंचायतला <laughs> 5 वर्ष काढलेले आहेत मैत्रिणींना. तर इथं ग्रामपंचायत ऑफिस, ही ही मराठी शाळा लहान मुलांची, आणि हे कार्यालय ग्राम सचिवालय गोजूबावी. चल, हे आमच्या गोजूबावीचं ग्रामपंचायत.
किती वर्ष काढले?
5 वर्ष. आणि हे आमचं गाव. इकडे एक रस्ता, इकडे एक रस्ता, हे असं.
मध्ये
काच घेता का वर?
जुना जुना डंका.
काच वर घेता का? आणि आता आपण चाललोय दुसऱ्या देवीला. आता सरळ गेलं तरी चालेल का? गाडी जाईन का तिकडं? जाते का बघू.
हा, डांबरी रस्ता आहे.
मांडव घातलेला आहे ना पण.
मांडव काढ.
इकडे एक रस्ता आहे आणि इकडे एक रस्ता आहे. हे असं गाव.
जुना हवे.
कधी होता तू? होय, बर बर बर.
हे आमच्या इथलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि ज्योत आणली जाते ना जी देवीची, कुठं आणते तुळजापूरवरनं का ना, ती ही देवी बघू शकता.
गणेश मित्र मंडळ. गुजबाई गावची देवी ना, गट उगवून आलाय.
ही आमच्या गावातली देवी बसवतात म्हणतात ना, ज्योत आणतात बघा, तर ही तर हे देवीची ज्योत आणली जाते गावात.
किटली तर दिवा भरलाय, ते भरणीत ओतावं लागेल.
मंदिर होतायचं नाही काय त्याला.
ही लक्ष्मीचे देवळ ना,
आमच्या गावातली लक्ष्मी.
जुनं असं देव होतं म्हणजे आहे तो.
सगळ्यात मोठं लक्ष्मीचं मंदिर. हा सगळ्यात मोठं, सगळ्या देवांपेक्षा होणार माझी लक्ष्मी आहे माझ्या पाठीशी.
तिथे गट बसवलाय.
हा मग लक्ष्मी यायला बसवावंच लागतो.
हे लक्ष्मीचा फोटो. लग्न असलं की मंडवळ्या बांधतात देवाला.
हा हा
पावसाने असं थायमान घातलंय नुसतं.
लवकरच होणार.
हो ना. इकडं महादेवाचं मंदिर, त्या शेजारी मारुतीचं मंदिर, ते शेजारी भैरवनाथाचं मंदिराचं कामकाज चालू आहे.
तिकडे पीर साहेबांचं.
आणि दुसरं ते पलीकडचं आहे का नाही, ते काय आहे?
पीर साहेब ते कुठलं मारुती महादेव.
ते जिवंत समाध असं म्हणायचे ते. आणि ही पीरसाहेबाचं मंदिर. पीरबाबाचं मंदिर.
कृपया लाईट लावण्यात यावी. तर मैत्रिणींनो, आता सध्या आम्ही देवाहून आलो. लताच्या घरी गेली. लताच्या घरी जास्तोपर्यंत ताईसाहेब ते आले माळेगाववरनं मसाला आणि ते न्यायला. त्यांना जायला मग किती वाजले ग त्यांना? 7 वाजले असते.
7, 7:15 त्यांना झालं.
हां, 7:15 वाजले त्यांना जायला ताईसाहेबांनी ती. तुम्हाला सांगितलं होतं का नाही मी की त्या ताईसाहेबांना मी मसाले, खूप मोठी मेस आहे त्यांची, त्यांनी सगळं दाखवलं स्वच्छता वगैरे माळेगावमध्ये. आता मी परत गेली ना कधी तर मी दाखवून तुम्हाला सगळं. तिथनं मग लताच्या ह्यांच्या गाडीत आता दाजीन ती बसलेत पुढं, भाऊजीन दोघं जण.
मी आणि माझी मैत्रीण चाललोय.
मी आणि माझी मैत्रीण, आम्ही काय म्हणतात ग त्याला, बेस्टी ना?
Bestie bestie.
हा.
गोप्या तिकडं लय हाना येत ह्यांच्या बेस्टी. कोण हो तुमच्या बेस्टी?
काय नाही, काय करत.
हा, मोहन आंटी बेस्टी त्यांची ती तसं
माझ्याच राशीची ती, माझ्यागतच आहे मोना बी.
तसं नसतं पण ती हक्क दिलेला असतो.
नसतं का सगळं?
असतं.
आणि हे तर दिदी पण आली, बघू शकता. हा, माझी शाळा आहे, माझी परीक्षा आहे, सगळ्याच्या आधी बसले आणि डब्यात पण आहे ती
अय मम्मी.
ओ बोऱ्यांनो नाही, ती दिसत नाही ती मैत्रिणींना असं.
मोग्यात बसले असते.
कोणाचा तरी फोन येतोय त्यातमध्ये. आता आम्ही चाललोय माळावल्या देवीला. कोणाचा तरी फोन आला.
हो पप्पाला.
हा छान आहे का तो छान आहे बघा.
बाजारामध्ये 40 ते 50 रुपये किमतीच्या वस्तू फक्त 20 रुपये.